Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शहापूरमध्ये 12 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार, शिक्षकाविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. शहापूर येथील म्हाडा कॉलनीत एका 12 वर्षीय मुलीवर शिक्षकाने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी विजय भागवत कुडलकर, वय 36, व्यवसाय शिक्षक, याच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सुलाबाई भिकाजी नल्लवडे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 16 मार्च 2025 रोजी सकाळी 9 ते 10 वाजण्याच्या दरम्यान पीडित मुलगी घरी एकटी असताना आरोपीने मागील दरवाजाने घरात प्रवेश केला आणि तिच्यावर जबरदस्ती केली. आरोपीने पीडितेच्या शरीराला अश्लीलरित्या स्पर्श करून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि तिला धमकी दिली की, तुझ्या आईला काही सांगू नको, नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. तर हा प्रकार उघड झाल्यानंतर नागरिकांच्यात संतापाची लाट उसळली असून आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.